एक चांगली ज्वारी राहते, टाळका ओरिजिनल.
हा हा ताळका. अच्छा
हे सगळं शेतातलं आहे.
ती रायगडची फेमस. खूप लांब माणसं येते की अख्खा मसूर आमच्या अशा गावाच्यावर मिळत नाही.
अच्छा, चल खानदेशी आहे ना,
अस्सल खानदेशी जळगावचं बामणोदचं भरीत आहे.
जालनाचा स्पेशल काळा मसाला. अच्छा, पुरणाची पोळी, दाल बाटी चुरमाची प्लेट आपल्याला 250 रुपये. खेकडा, त्यानंतर कलेजी पाव, कोलंबी रस्सा,
आंब्याच्या फुलांची कढी आहे, कळले बोरा आहे आणि हे गुळाच्या पानामध्ये शिजवले आहे.
स्पेशल मासवडी आपल्याला बघायला मिळते.
तर हुलग्याची शेंगोळी ग्रामीण भागात म्हणतात, शहरामध्ये त्याला म्हणतात महाराष्ट्रीयन पास्ता.
हा, तर हॅलो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना परत मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की आपण हे महालक्ष्मी सरस एक्झिबिशन मधले आपण सगळे स्टॉल एक्सप्लोअर केले, काय काय खरेदी करता येईल हे सगळं तुम्हाला दाखवलं. त्यानंतर आहे ना त्याच जिल्ह्यातनं आलेले आहेत ना सगळे आपल्याला इकडे फूड स्टॉल पण बघायला मिळणार आहेत या महालक्ष्मी सरस या एकाच प्रदर्शनामध्ये. तर आज आपण आहेत ना ते फूड स्टॉल पूर्णपणे कव्हर करूया आणि बघूया इकडे जेवणासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे खाद्यपदार्थ बघायला मिळतात. तर काही हे बघा, इकडून असा हा फूड कोर्ट. आता ह्या बाजूला इकडे आपण हे महालक्ष्मी सरसचं आपण स्टॉल लागलेले प्रदर्शन बघितले. त्यानंतर ह्या बाजूला आहे ना इकडे हे सगळे फूड काउंटर आहेत, इकडे पण सेम आहेत. म्हणजे वेगवेगळ्या स्टेटमधनं आहेत ना आपल्याला वेगवेगळ्या डिशेस इकडे खायला बघायला मिळणार आहे. त्यानंतर आहे ना इकडे तुम्ही हे जे असे फूड स्टॉल बघतायत ना, आणि त्याच्याच बाजूला खूप मस्त सोय केलेली आहे बघा, हात धुण्यासाठी आहे ना इथे सगळीकडे असे बेसिंग लावलेले आहेत आणि प्रत्येक स्टॉलच्या समोर आहेत ना हे असे टेबल विथ फॅन आपल्याला असं कूलर पण लावलेले आहेत त्यांनी सगळीकडे आणि असे टेबल आपल्याला बघायला मिळतात. आता इथे आपण आतमध्ये आल्याच्या नंतर आहे ना हा पहिलाच स्टॉल बघा तुम्ही, हा नागपूरचा स्टॉल आहे आणि इकडे आहे ना नागपूरचं स्पेशल आपल्याला आहे ना नॉनव्हेज जेवण बघायला मिळतंय. हे बघा, हे बघा, हे मटणाची प्लेट आहे. त्यानंतर हे ताई मटन प्लेट कितीला आहे?
300 रुपये.
300 रुपयाला ताट आहे. आणि हे काय आहे? चिकन आहे ना?
हे 250.
अच्छा, 250 रुपयाला चिकन. आणि हे काय आहे?
ती एक भरीत आहे वांग्याची.
अच्छा, वांग्याचं भरीतचं प्लेट आहे ना. हे कितीला आणि?
हे
120 रुपयाला. हे बघा, असं हे सगळं आपल्याला आहे ना इथे नागपूरचं नॉनव्हेज जेवणचा हा स्टॉल बघायला मिळतोय पहिलाच. त्यानंतर आहे ना हा दुसरा स्टॉल बघतायत ना, हा नांदेड जिल्ह्यावरून आलेले आहेत आणि ह्यांच्याकडे आहेत ना स्पेशल आपल्याला आहे ना हे बघा मटन आचार, मटणाचं लोणचं आपल्याला इकडे बघायला मिळतंय. हे कितीला आहे मटणाचं लोणचं?
80 रुपये,
80 रुपयाला. अच्छा, आणि त्यामध्ये ही मोठी डबी घेतली तर ही कितीला आहे?
120.
120 रुपयाला आहे. बघा मोठी 120 रुपयाला. आणि जेवणामध्ये काय काय जातं आपल्याकडे?
हे गावरानी मटण आहे.
अच्छा, गावरानी मटन.
हे गावरानी, गावरानी चिकन आहे.
हा,
हे टाळके आहे, गावरानी ज्वारी एक चांगली ज्वारी राहते, टाळका ओरिजिनल.
अच्छा, हा हा, ताळका. अच्छा अच्छा, हा,
हे सगळं शेतातलं आहे. हे सगळं शेती मसाले, केमिकल वगैरे काही नाही, शेतातले मसाले पूर्ण.
पूर्णपणे ना. अच्छा, आणि ही प्लेट आपल्याकडे कितीला आहे पूर्ण?
हे मटनचे आहे 350.
350 रुपये मटन.
हा, आणि चिकन आहे 300.
अच्छा, 300 रुपये चिकन.
हा, त्यासंग सूप आहे.
आणि जर अच्छा हे सूप पण हे मटनचं आहे का चिकनचं आहे?
ते हा, सगळं शेती गावरानी सगळं.
चिकन सूप आहे ना. अच्छा, हे बघा इकडे आपल्याला अशा पूर्ण ऑर्गॅनिक, पूर्ण गावरानी आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता नांदेड जिल्ह्यावरून आलेले आहेत. नांदेडचं सगळं आपल्याला गावरान एकदम, त्यांचे मसाले पण तुमचे सगळे तिकडचेच आहेत ना?
हा, सगळे शेतीमधले.
अच्छा.
शेतीमधले करडी, ज्वारी, तांदूळ, करडीचा मसाला, करडीची भाजी, ॲलोवेरा, हे सगळे मसाले एकत्र करून बनवलेले.
हा. अच्छा. अच्छा, खूप सुंदर आहे बघा. असं सगळं हा नांदेडचा आपल्याला स्टॉल बघायला मिळतो. त्यानंतर आहे ना तुम्ही हा एक स्टॉल बघतायत ना, हे बघा, हे कामेरीवरून आलेत. म्हणजे ह्या इस्लामपूर वरून आहे ना 4 किलोमीटर वरती यांचं गाव आहे कामेरीचे ना. इकडे आपल्याला स्पेशल अख्खा मसूरचं ताट इकडे बघायला मिळतं आणि खूप सुंदर त्यांनी ताटं सजवलेली इकडे आपल्याला बघायला मिळतं. तर ताई, काय काय आपल्याकडे जेवणामध्ये?
आता आपल्याकडं 65 आपण ठेवलेला आहे.
अच्छा, हे चिकन 65 का?
हा, चिकन 65 आहे.
अच्छा.
परत अख्खा मसूर आहे. त्याच्या संग त्याच्या संग दोन स्पेशालिटी एक नंबर असते आमच्याकडं.
अख्खा मसूर ना? या मसूर मध्ये आपली स्पेशालिटी काय असते?
खूप लांब माणसं येते की अख्खा मसूर आमच्या अशा गावाच्यावर मिळत नाही.
अच्छा.
मसूर आम्ही विकतच घेतो बाहेरून.
अच्छा, विकत घेता, पण मसाले वगैरे सगळे तुमच्या इकडचे?
हा. मसाले काही लागत नाहीत, ही मसालेच नाहीत ह्याला.
अच्छा.
नुसतं अख्खा मसूर आणि हो आणि पौष्टिक आहे.
अख्खा मसूर आणि अच्छा, खूप मस्त.
हा,
आणि हे ताट कितीला आहे आपल्याकडे?
हे आपल्याकडे 150ला आहे.
150 रुपयाला अख्खा मसूरची प्लेट आहे ना ही?
हा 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 हो. आणि हे चिकन.
त्यानंतर हे काय आहे? अच्छा, चिकनची प्लेट आहे.
हा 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 चिकनची आहे.
आणि ही भाकरी कसली आहे?
भाकरी आहे ही ज्वारीची.
अच्छा, ज्वारीची भाकरी.
हा, ज्वारीची बी आहे.
हे कितीला ताट आहे आणि?
ही 270-80 रुपये. हा, आणि मटन आहे.
280 रुपये. त्यानंतर हे मटन आहे ना? अच्छा, मटणाचा तुम्ही कलर बघू शकता, मस्त तरी आलेली आपल्याला बघायला मिळते. आणि हे ताट कितीला आहे की?
ही 370 रुपये.
370 रुपये.
हा, आणि पण आम्ही रसा आणि रसा बी ठेवलेला आहे तो.
अच्छा, हे बघा 370 रुपयाला. आणि हे अच्छा, हा कसला चिकनचा आहे का?
हो हो, चिकनचा रसा आहे.
हे बघा, चिकनचा आळणी रस्सा आहे. आणि हा कोणता आहे?
ह्यो चिकनचा रस्सा आहे. हा, ज्वारीची आणि बाजरीची भाकरी सुद्धा आपल्याकडे मिळू शकते.
चिकनचा रस्सा आणि भाकरी ज्वारीची. अच्छा, दोन्ही पण भाकऱ्या मिळतात ना आपल्याकडे?
हो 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 हो.
खूप मस्त आहे बघा, तुम्ही इकडे कलरच बघू शकता, त्याच्यावर मस्त तरी आलेली आणि आपल्याला एकदम आहे ना ऑथेंटिक टेस्ट भेटणार आहे इकडे. इस्लामपूरची मटन ताट आहे 330 रुपये. त्यानंतर आहे ना इकडे आपल्याला तुम्ही बघू शकता हिरकणी भक्ती स्वयंसहाय्यता महिला समूह गटाच्या आहेत ना आपल्याला रायगडची पोपटी इकडे बघायला मिळते या स्टॉलवरती. म्हणजे आपल्याला पोपटी खाण्यासाठी आहे ना रायगड अलिबागला जाण्याची गरज नाही, ती सुद्धा आपल्याला इकडे उपलब्ध करून दिलेली आपल्याला बघायला मिळते. तर ताई, आपल्याकडे काय पोपटी आहे का?
हा, ही पोपटी आहे, रायगडची फेमस पोपटी आहे.
अच्छा, ही आता तुम्ही इकडेच बनवता की कसं काय असतं?
हा. नाही नाही, इकडेच बनवतोय आपण.
इकडेच बनवून देतात का?
हो हो, अगदी मडक्यात गरम आहे.
अच्छा अच्छा,
ही नॉनव्हेज आहे.
हे बघा, ही नॉनव्हेजची पोपटी आहे ना, त्यामध्ये अंड वगैरे सगळं असतं ना?
अंड, चिकन, हा. आणि ही व्हेज आहे.
आणि अजून दुसरी कुठली आहे? अच्छा, व्हेज पोपटी पण येते आपल्याकडे.
हा, व्हेज पण आहे, कारण उपवास आहेत लोकांचे, पोपटी खायची संधी.
हो बरोबर, आता खूप मस्त, खूप मस्त. त्यामध्ये शेवगाच्या शेंगा आणि पनीर, बटाटा सगळं टाकलेलं आहे का?
सगळं फ्लावर, वांग.
खूप मस्त. आणि हे कसं आहे का की एक प्लेट आपल्याकडे व्हेजची का?
150 रुपये प्लेट आहे व्हेजची.
आणि नॉनव्हेजची चिकन मध्ये 200 रुपये.
200 रुपये, 200 रुपये,
हे बघा, चिकन मध्ये 200 रुपये आणि व्हेजची 150 रुपये अशी आपल्याला इकडे पोपटी बघायला मिळते रायगडची आहे.
150 रुपये.
बघा, खूप मस्त. आपल्याला तुम्हाला म्हणजे लांब कुठे जायची गरज नाही, ती सगळी आपल्याला आहे ना इकडेच पोपटीची मजा करता येईल. आणि तुम्ही मागे बघू शकता त्यांचा पूर्ण सेटअप लागलेला आहे, तिकडेच ते पोपटी बनवतात आणि आपल्याला इकडे तयार करून मिळते. त्या पोपटीसाठी लागणार, हा पोपटीमध्ये पाला टाकतात ना, भांबुर्ड्याचा पाला आहे बघा, होत नाही, बरोबर बरोबर आहे.
हा भांबरुडाचा पाला हा, कारण ह्याच्याशिवाय पोपटी टेस्टला नाही.
बघा, हा भांबुर्ड्याचा पाला आहे, ह्याच्याशिवाय पोपटीला आहे ना टेस्ट नसते. तसंच मिसळ पण आहे का आपल्याकडे?
हा मिसळ आहे आपली, हिरकणीची मिसळ आहे.
अच्छा, हे प्लेट कितीला आहे आणि?
70 रुपये प्लेट आहे.
70 रुपये प्लेट आहे. बघा, मिसळ पण आहे यांच्याकडे 70 रुपये प्लेट. त्यानंतर हे बघा, या स्टॉल वरती आहे ना आपल्याला काकी काय बनवताय ते?
पुरणाची पोळी.
अच्छा, पुरणाची पोळी. हे बघा, केवढी मोठी पुरणपोळी आपल्याला बघायला मिळते आणि त्याचा तवा पण तेवढाच मोठा आपल्याला बघायला मिळतोय. खूप मस्त आहे. बघा, इकडे ना ही पुरणाची पोळी आहे, त्यानंतर गुळाचा चहा आहे आणि हे वांग्याचं भरीत आहे ना काकी? ही वांग्याचं भरीतचं ही प्लेट कितीला आहे?
120 ला.
120 रुपयाला.
हो, आणि खास अस्सल खानदेशी, अस्सल खानदेशी, जळगावचं बामणोदचं भरीत आहे ते.
अच्छा अच्छा, अस्सल खानदेशी आहे ना? अच्छा, हे बघा, तुम्हाला आहे ना जळगावचं इकडे आपल्याला अस्सल खानदेशी आहे ना वांग्याचं भरीत. आणि ही भाकरी कसली आहे?
हा ठेचा, कळण्याची भाकरी.
करण्याची.
हो, स्पेशल कळण्याची भाकरी ह्याच्यामध्ये
अच्छा, हे बघा स्पेशल. अच्छा, आणि ही पुरणपोळी कितीला आता तुम्ही जी बनवली ती?
150ला.
150 रुपयाला आहे का? खूप मोठ्या साईजची. हे बघा, साजूक तुपातली आहे ना ही पुरणपोळी, 150 रुपयाला आपल्याला या स्टॉल वरती बघायला मिळते. त्यानंतर आहे ना हा तुम्ही बघू शकता ना जालनाचा स्टॉल आहे आणि ह्यांच्याकडे ना नॉनव्हेज स्पेशालिटी आहे. खूप मस्त त्यांनी इकडे पदार्थ बनवलेले आहेत आणि तुम्ही त्यांचे मसाले बघू शकता. तर ताई, आपल्याकडे काय काय आहे?
हे का रस्सा मटण आहे, मटक्यातलं मटण.
अच्छा, मटक्यातलं रस्सा मटन.
हा, मटक्यातलं मटण. हा, आणि हे सुक्क मटण,
अच्छा, त्यानंतर हे सुक्कं मटन. हा कुठला काळा मसाला वापरतात का ह्याच्यात?
काळा मसाला, आमचा जालन्याचा स्पेशली मसाला आहे काळा,
अच्छा, जालनाचा स्पेशल काळा मसाला आपल्याला बघायला मिळतो.
काळं वाटण.
काळं वाटण आहे ना. आणि हे काय?
हे रस्सा चिकन.
चिकन रस्सा.
हा, आणि हा खरडा चिकन,
अच्छा, खरडा चिकन आहे बघा, खरडा चिकन पण आहे.
सुका चिकन आणि चिकन कलेजी,
अच्छा, सुक्कं चिकन आणि चिकन कलेजी, खूप मस्त आहे बघा.
चिकन कलेजी खायला खूप टेस्टी आहे.
असे सगळे आपल्याकडे यांच्याकडे पदार्थ अवेलेबल. आणि हे का की मटन कसं आहे आपल्याकडे?
मटन 350 थाळी,
350 रुपये थाळी. आणि चिकन थाळी 300 रुपये चिकन थाळी.
चिकन 300 रुपये.
हे बघा, असे सगळे आपल्याला पूर्णपणे ना गावरान आपल्याला मसाल्यामध्ये बनवलेले बघायला मिळतात.
थाळीमध्ये राईस येणार, दोन भाकरी येणार.
काय काय येतं आणि थाळीमध्ये काकी?
मटन थाळीमध्ये सुकं मटन पण येणार, रस्सा मटन पण येणार आणि राईस आणि दोन भाकरी, कांदा, लिंबू.
हा, अच्छा, म्हणजे ही पूर्ण थाळी जेवणच होतं एका माणसाचं. आहे बघा, ही या थाळीमध्ये आपल्याला येणार आणि पूर्ण आपल्याला जालनाची आहे ना अस्सल चव बघायला इकडे मिळणार आहे. बघा, खरडा मटन, चिकन खरडा, त्यानंतर मटन किंवा असे सगळे त्यांनी आहेत ना त्यांच्या डिशेस इकडे लावलेले आपल्याला बघायला मिळतात.
त्यानंतर आहे ना इकडे तुम्ही बघतात ना स्टॉलवरती बघा मूग पापड, पंजाबी पापड, उडीद पापड, मेथी पापड, लसूण पापड असे सगळ्या पापडाचे प्रकार आपल्याला इकडे आहेत ना या स्टॉलवरती बघायला मिळतात. बाकी हा कोणता पापड आहे? पालकचा का? हे बघा पालक पापड आहे. आणि हा वाला चावल म्हणजे तांदळाचा.
चावल पापड,
आणि हा कोणता आहे?
मेथी पापड आहे,
मेथीचा. आणि हा वाला
लसूण पापड, चना पापड,
लसूण चना पापड. हे बघा असे सगळे पापड आणि सगळे 50 रुपयाला आहेत का? हे बघा याच्यामधला कोणता पण एक पापड घ्याल तुम्ही फक्त 50 रुपीज. आणि हे बघा इकडे गरम गरम काकी इकडे तळतायत पापड. हे बघा आजी तळतायत. हेच गरम गरम पापड आपल्याला इकडे मस्त चविष्ट खायला मिळेल. आणि या पापडासोबत काय देता काकी तुम्ही?
सलाद देणार आहे आणि चाट मसाला.
अच्छा, सलाड आणि चाट मसाला. अच्छा, खूप मस्त. त्यानंतर आहे ना इथे तुम्ही बघतात ना हा अमरावतीचा स्टॉल आपल्याला बघायला मिळतो आणि यांच्याकडे खूप सारे आयटम. बाकी हे काय आहे पहिली गोष्ट मला हे सांगा.
मक्कीच्या पिठापासून, गव्हाच्या पिठापासून बनलेले आहे, बिटक्या म्हणतात ते.
अच्छा, गव्हाच्या पिठापासून बनलेली बिट्ट्या. हे म्हणजे तळतात की कसं काय असतं?
हा तर
तळतात.
तळतात ना, फ्राय करतात हे. अच्छा, त्यानंतर अजून काय काय आपल्याकडे?
हे आहे चिकन आहे.
अच्छा, चिकन रस्सा. हे बघा चिकन रस्सा आहे. त्यानंतर अंडा करी का? हा, मस्त तरी आलेली आहे त्याला. हे बघा अंडा करी पण यांच्याकडे अवेलेबल आहे.
मिक्स व्हेज,
त्यानंतर हे काय मिक्स व्हेज, म्हणजे व्हेज पण आहे ना आपल्याकडे. हे बघा व्हेज पण आहे.
तुरीच्या शेंगाची भाजी,
तुरीच्या शेंगांची भाजी. आणि बाकी हे सगळे मसाले जे वापरले तुमचे घरचे मसाले आहेत ना? हे बघा अमरावतीची तुम्हाला टेस्ट इकडे बघायला.
दह्याची चटणी आहे.
ही कसली चटणी आहे?
दह्याची चटणी.
दह्याची चटणी. अच्छा, ठेचा,
ठेचा आहे.
हिरवी मिरची ठेचा,
हिरव्या मिरचीचा ठेचा.
हिरव्या मिरचीचा ठेचा.
झणझणीत ठेचा,
अच्छा, खूप तिखट असणार ना तो?
वरण.
साधं वरण बिट्टीसोबत खायला.
साधं वरण. आणि आपल्याकडे अच्छा बिट्टी सोबत खायला आहे. बघा याच्यासोबत आहे ना ते वरणामध्ये चुरून खायचं असं.
झुणका राईस.
झुणका राईस वगैरे पण आहे. आणि याच्यासोबत आपल्याला भाकरी वगैरे पण मिळणार ना?
हा,
भाकरी वगैरे. हे बघा इकडे आहेत ना आपल्याला व्हेज थाळीची प्राइस का 120 रुपये ना? हे बघा 120 रुपये व्हेज थाळी आहे. आणि नॉनव्हेज मध्ये चिकन थाळी आहे 250 रुपये. त्यानंतर अंडा करी थाळी आहे 150 रुपये. आणि ह्याची प्लेट कितीला आहे की?
त्या थाळीमध्ये हा व्हेज थाळी
थाळीमध्ये, व्हेज थाळीमध्ये येतं का हे? हे बघा हे व्हेज थाळी बरोबर तुम्हाला येणार आहे.
वेगळी वेगळी टेस्ट येईल, वेगळी
अच्छा, एकदम वेगळी टेस्ट आपल्याला बघायला मिळेल.
व्हेज थाळीची आपण एकदम वेगळी टेस्ट देऊ.
अच्छा, तुम्ही सांगा.
मसाले सर हे सगळे आम्ही घरगुती प्रकारचे वापरलेले आहे.
अच्छा.
आणि अमरावतीमध्ये आमचं म्हणजे अमरावती हे मध्ये बहिरम हे एक क्षेत्र आहे, तिथे हा जो रोडगा आणि बिट्टीचा प्रकार आहे हा खूप चालतो, इथे चालतो.
अच्छा. अच्छा, तो इकडे खूप फेमस आहे तिकडे.
आणि त्या तिकडचा फेमस आम्ही मुंबईकरांना पण याची चव देऊ.
अच्छा, इकडे घेऊन आलेले आहे. खूप मस्त, खूप सुंदर आहे. बघा ही नक्की तुम्ही इकडे येऊन ना ही बिट्टी एकदा ट्राय करून बघा.
आणि सर आमचा महिलांचा जो समूह आहे हा जो झालेला वैदर्भी जागर स्त्री शक्तीचा, याच्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे.
हा, अच्छा. अच्छा, हे बघा, इकडे तुम्ही त्यांचा मागे बोर्ड बघू शकता. तुम्हाला झूम करून दाखवतोय. बघा, त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. त्यांनी तिकडे तसा बोर्ड पण लावलेला आपल्याला बघायला मिळतोय. खूप मस्त चव आहे इकडे, नक्की व्हिजिट करा. त्यानंतर आहे ना तुम्ही हा पण बघू शकता, माऊली स्वयंसहायता महिला समूह अमरावतीवरनं आलेले आहेत आणि ह्यांच्याकडेच ना स्पेशल हे बोरं बघायला मिळतात. ताई, सांगा ना याच्याबद्दल.
हे उकळले बोरं आहे आणि हे गुळाच्या पानामध्ये शिजवले आहे.
अच्छा, मग ह्याची चव एकदम अशी गोड लागते का?
गोड आणि आंबट.
गोड आणि आंबट.
हा, त्याचबरोबर आमच्याकडे आंब्याच्या फुलांची कढी आहे, ती पण आंबट गोड त्याची टेस्ट आहे.
अच्छा, खूप मस्त. आंब्याच्या फुलांची कढी.
कढी, आंब्याच्या फुलांची कढी, स्पेशल गावरानी चिकन.
अच्छा, हे बघा. अच्छा. अच्छा, गावरानी चिकन.
हा, हे व्हेज आहे.
आणि हे काय आहे चौथं? व्हेज भाजी आहे. अच्छा, आलू मटरची व्हेज भाजी.
हा, आलू मटर. आलू मटरची भाजी आणि आटा फ्राय.
ही एक युनिक भाजी आहे, ही इकडे मिळत नाही जास्ती करून. हे बघा, हे चिकनचा तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, तरी किती छान तरी आलेली आहे त्याच्यावरती. आणि हा ह्याची एक प्लेट कितीला आहे की?
हे 20 रुपये, फक्त 20 रुपये.
20 रुपयाला आहे का?
हा खस्ता पापड आहे, 20 रुपये.
अच्छा, खस्ता पापड पण 20 रुपयाला आहे.
आमच्या आणि अमरावतीपेक्षा सांबारवडी होती, पण ती फिनिश झाली आहे.
अच्छा, संपते. म्हणजे इकडे लोक एवढी गर्दी करतायत ना की सगळे यांचे पदार्थ आहेत ना संपत चाललेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही स्टॉलवरती व्हिजिट करा. त्यानंतर इथे तुम्ही बघतायत ना बघा, राजस्थानचा स्टॉल आपल्याला बघायला मिळतो आणि इकडे आहेत ना खूप सारे राजस्थानी आयटम आपल्याला या स्टॉलवरती बघायला मिळतात. तर बघूया काय काय आहे आपण. दादा, ये क्या क्या है बताओ ना मुझे एक एक.
ये लस्सी है, आलू
ये लस्सी है, वहां से बताओ ये क्या है?
ये दाल बाटी चूरमा।
दाल बाटी चूरमा है ना? ये कैसा प्लेट है दाल बाटी चूरमा का? 250 रुपीज. अच्छा, हे बघा, दाल बाटी चूरमाची प्लेट आपल्याला 250 रुपीजला येणार आहे. और ये कौन से लड्डू है दादा?
ये उसके साथ में चूरमा लड्डू।
चूरमा लड्डू. ये मीठा होता है ना चूरमा लड्डू? हे बघा, गोड लाडू असतात हे चूरमाचे. और ये वाला कचोरी है ना?
ये कचौरी।
हे बघा, हे राजस्थानी कचोरी. ये कचोरी कैसा प्लेट है?
50।
50 रुपया. हे बघा, 50 रुपये आपल्याला ही कचोरीची प्लेट बघायला मिळते आणि त्यासोबत चटणी वगैरे आहे. आणि हे बघा, इथे त्यांनी वरती लिहिलेलं आहे स्पेशल राजस्थानी थालीपासून दाल बाटी चुरमा, त्यानंतर मूग दाल का हलवा, असे सगळे पदार्थ आहेत ना या स्टॉलवरती आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर आहे ना हैदराबादी चिकन मटन दम बिर्याणीचा हा स्टॉल आहे. इकडे ना हे हैदराबादवरून आलेले आहेत आणि इकडे आपल्याला हैदराबादी चिकन मटन बिर्याणी बघायला मिळते. ये कौन सा बिर्याणी है?
चिकन बिरयानी है.
चिकन बिर्याणी दिखाओ ना थोडा. हे बघा, हैदराबादी स्पेशल चिकन बिर्याणी आपल्याला या स्टॉल वरती बघायला मिळते. और उसके साथ क्या क्या आता है बिरयानी के साथ?
मिर्ची का ग्रेवी आता था, चिल्ली ग्रेवी आता, रायता आएगा सर.
अच्छा, ये मिर्ची मिर्ची का ग्रेवी और रायता. ये कैसा प्लेट है? और 250 rupees.
250 sir.
और मटन का?
Mutton biryani
350. मटन बिर्याणी 350 आणि चिकन हैदराबादी बिर्याणी 250 रुपीजला. त्यानंतर इथे ना आगरी कट्टा पण आहे हा बघा. त्यानंतर हे आहेत ना खातिवलीवरून आलेले आहेत, शहापूर जिल्ह्यातला हे गाव आहे. आणि इकडे बघा तुम्हाला आहे ना खेकडा, त्यानंतर कलेजी पाव, कोलंबी रस्सा, कोंबडी वडे, खिमा पाव, चिकन थाळी, मटन थाळी, सुरमई मांदेली आणि हा बांगडा बघा तुम्ही किती मोठा बांगडा आपल्याला बघायला मिळतोय. आणि आता इथे ही सुरमई फ्राय करताय का की? हे बघा इथे ना सुरमई फ्राय करताय. खूप मस्त आपल्याला इकडे मेजवानी बघायला मिळते. बघा कोलंबी रस्सा पण आहे. आणि बाकी सुरमई कसा पीस आहे हा? एक सुरमईचा पीस कितीला आहे?
300, 300.
300 रुपयाला आहे. बघा 300 रुपयाला सुरमईचा पीस आहे. आणि ही कोलंबी आहे. कोलंबी कशी आणि एक प्लेट?
ही 250 रुपये.
250 रुपये. आणि काकी हा बांगडा?
बांगडा 100ला एक आहे.
100 रुपयाला एक बांगडा आपल्याला बघायला मिळतो. आणि काकी याच्यासोबत आपल्याला भाकरी पण आहेत का?
थाळी पाहिजे तर थाळी पण मिळेल.
अच्छा, थाळी पण मिळते. हे बघा थाळी पण अवेलेबल आहे आणि तुम्हाला सिंगल सिंगल हे पाहिजे असेल तर हे पण आपल्याला इथे बघायला मिळेल. त्यानंतर आहे ना इथे हा पुण्याचा स्टॉल आपल्याला बघायला मिळतोय, तालुका खेडवरून आलेले आहेत हे. आणि यांच्याकडे ना स्पेशल मासवडी आपल्याला बघायला मिळते या स्टॉलवरती. आणि ही एक प्लेट किती आहे मावशी? 70 रुपये ना?
70 रुपये प्लेट, एकशे ऐंशी रुपये जेवण.
हे बघा 70 रुपये प्लेट आहे, 180 रुपये जेवण आहे.
जेवण ही हुलग्याची शेंगोळी.
अच्छा, हुलग्याची शिंगोळी हे कसं प्लेट आहे? आणि अच्छा 50 रुपये प्लेट आहे का?
50 रुपये.
हे बघा 50 रुपये प्लेट आहे.
हे कुळीत धान्य जे म्हणतात ना, ते त्याच्या पिठापासून एकतर हुलग्याची शेंगोळी ग्रामीण भागात म्हणतात, शहरामध्ये त्याला म्हणतात महाराष्ट्रीयन पास्ता थोडक्यात.
हा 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 अच्छा, महाराष्ट्रीयन पास.
पण हे सगळ्यात महत्वाचं, ते काही असो पण खायला खूप टेस्टी आणि पौष्टिक आहे. थंडीच्या दिवसात तर अवश्य खातात लोक.
आणि गाईज हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.